अगं हे पाय सुजलेत ना, ते ना तेल लावलं ना पा जरा क कमी होते. आता माझं पण असेच पाय सुजायचे, तर माझी पण आई असंच ते तेल लावत होती.
काय चालू आहे ग?
हम्म?
अरे <clears throat> पाय सुजले
काय चालू आहे?
पाय सुजलेत अहो लय.
ती, मग आता हे तेल लावायला लागले. हे तेलाने जरा मऊ म्हणजे असं हे होते, ते जरा सूज उतरती. आणि कसं फिरत नसल्यामुळे ही जी सूज काही कमी होई नाही. तर आता ही ते तेलाने जरा चोळलं ना जरा सूज कमी येईल स सकाळपर्यंत. पण जरा फिरत पण जा, नुसतं असं हे करण्याने जरा हालचाल ज्या केली का नाही काय होत नाही.
चालत नाही का म्हणजे ते सारखं?
सारखं नाही चालती, पण तशी एवढं चालत नाही. म्हणजे घ इथले जवळ इथले इथं इथं पण नुसतं चोळून पण काय उपयोग होणार नाही. सा हालचाल पाहिजे पायाला, तुझ्या शरीराला. इथनं आतनं बाहेर, बाहेर ना आत तू करत जा.
आता मी चालते की तेवढं चालते मी.
कसं आहे, आता नववा महिना लागलाय. नववा महिना लागल्यामुळं वजन बाळाचं असल्यामुळं पायावर सूज येते. मग त्यामुळं आता आपण मग आयुर्वेदिक औषध क करतोय सूज उतरायसाठी, पण ती कसं असते वजनामुळं पायाची सूज उतरत नसते. त्यामुळं घाबरायचं नाही. घाबरून गेलं की आप आपण घाबरलं की दुसरी माणसं पण घाबरतात, म्हणून त्यामुळं घाबरायचंच नाही.
नाही,
आता तुला सांगायला हे करायला मी तर आहे. माझ्या टायमाला माझी सासू नव्हती, मला कोणच नव्हतं. माझी आई का आठवड्यातनं एकदा यायची माझ्याकडं आणि असंच करू तेल लावायची, कुठं काय करायची, असं चोळून जायची. झालं, आठवड्यातनं एकदा आलं की पुन्हा काय माझी मला सण करावं लागायचं.
पण लय सुजायला लागले तो.
पण मी फिरत होती. मग तुला मी तीच सांगते, तू पण फिरत जा. आता या आता ही सूज उतरती, पण कसं सकाळी बी चालायचं, सकाळ सकाळ चालायचं, संध्याकाळी बी जरा चालायचं नुसतं हे.
घे जरा डोक्यात.
मग तो असं असे तर तू बसून राहील ना, ही सूज कमी होत नाही. मग आता आपण तेल लावून कुठं काय झेंडूबाम लावून असं काही ही होत नाही आणि सूज उतरत नसते. मग तू काय करत जा, तुझ्या तुझ्या काळजीनं तुझ तू सकाळपारी एक दहा पंधरा मिनटं सकाळ सकाळ चालायचं.
आता मी चालते मला पण तेवढं म्हणजे तेवढं.
आता आता जसं दिवस संपत होईल तसं त्रास होत असतोय. मग त्रास होतोय म्हणून इवळून किंवा हे करून ती त्रास कमी होत नाही. ज्यावेळेस तू डिलिव्हरी होशील त्यावेळेस तुझी पाय आपोआप ओसरते.
त्या ग
ही काही सूज ही अशी नाही, अशी सूज राहतच नाही.
ती सगळ्याच गोष्टीला रडत बसते, येवत बसते.
ही तू म्हणते ना सूज, ही सूज राहत नाही.
हम्म.
डिलिव्हरी झाली की समजे सूज उतरते तुझी.
पण हे सूज मला काय होते माहिती का, सुजल्यामुळे मला चालताना लय त्रास होतो.
अगं मग ती कसं असते,
म्हणजे असं पाय खाली ठेवला ना की असं एकदम असं एकदम जड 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 पाय होतात एकदम.
आता ती बाळाचं वजन वाढल्यामुळं, बाळाच्या वजनामुळं पायाला सूज येत असते.
आणि तुम्ही म्हणताय ना चालायचं, मला असं पाय एकदम जड झाल्यावर मला चालताच येत नाही पूर्ण.
तसं नसतं चालायचं. आता आता मी चो चोळले, आता आता एवढं चोळले, आता चोळल्यानं काय फरक वाटतं का तुला? नाही. हे कसं असते, व वजनामुळे ह्याच्यामुळे पाय सुजतच असते. तर आणि त्यात दिवस संपत आले, तुझा नववा महिना आता संपत आलाय, त्यामुळे ही सूज राहणार. आता दोन्ही पण पायाला तुझ्या सूज आहे, तर ही सूज अशीच राहणार आहे. त्यामुळे ते टेन्शन घ्यायचं नाही, आपोआप सूज उतरते. हे टेन्शन घेतलंय काय होतं, आता मला काय होतंय काय मला काय होतंय असं अजिबात म्हणायचं नाही. आपोआप सूज कमी होते त्याची. ही डोक्यात घ्यायची, सूज कमी कशी होती आपली.
सूजून पण मला जड होत.
ते टेन्शन घेत बसते, त्याच्यानं बीपी बीपी वाढायचा.
हा, पुन्हा बीपी वाढला की पुन्हा पुन्हा अजून ते त्रास असतो.
अहो पाय लय जड होतात माझे, लय म्हणजे लय.
मी काय म्हणते, आता हे आता आपण चोळतोय तेल लावून ना, चोळल्यापुरतं बरं वाटेल तुला तेवढंच, पण पुन्हा पुढं जेवढे तू चालशील तेवढं तुझ्या फायद्याचं आहे. आता आपण दवाखान्यात सुद्धा गेल्यावर ते डॉक्टरनी सिस्टरनी काय म्हणतात, तू व्यायाम कर, जेवढं तू व्यायाम करशील तेवढं तुला चांगलं आहे. तू सारखं पाय पाय हात हात पाय पाय हात हात करते, पण ती कसं पुन्हा टेन्शन घेतलं की बीपी वाढतो.
मला आता काय सांगू, दुखते म्हणून मी बोलते, त्रास होतो म्हणून.
अगं दुखतंय मान्य आहे, मी मी तुला म्हणत नाही तू मुद्दाम करते ही करते, मी मी म्हणलं का तुला मुद्दाम करते? अशा अवस्थेत होतच असतंय. मला बी होत होता असा त्रास, मी म्हणते ना मला होत होता तेच तुला पण होतोय. प्रत्येकाच्या बाईचं हे म्हणजे असंच असतंय, प्रत्येक बाईचं जिना असं आहे, तुझं म्हणून तुझंच नाही, तुझ्यापेक्षा मला लय त्रास होत होता का तर माझी जाडी होती, तू शरीरानं वाढले त्यामुळं तुला एवढं ही तर नाही. हे माझे पाय आहेत ना मुगली का काय असं असं होत होतं पाय माझे, पण मी टेन्शन घेत नव्हती.
जड होता तो पाय.
अगं टेन्शन घेत जाऊ नको ग, टेन्शन घेत जाऊ नको. ते हजार वेळा म्हणते.
ती टेन्शन घेतलं की आपल्याला जास्त दुखणं वाढतंय, मग टेन्शन घेत ना असं हे राहायचं.
आता काय नॉर्मली आहे, पाय सुजणं ही गोष्ट नॉर्मल आहे, कॉमन गोष्ट आहे. तू डॉक्टर म्हणून डॉक्टरांनी पण तुला काय सांगितलं?
फिरत जावं म्हणून.
अजून पाय सुजणं ही सगळीच नॉर्मल गोष्ट आहे.
प्रत्येक बायका सुचत्यात, तुझं म्हणून तुझंच नाही, प्रत्येक बाईचं पाय गरोदरपणी सुचत्यात.
पण फिरते मी, मला काय म्हणायचं, फिरते तरी पण होतो.
अगं तू फिरती कसं, इथल्या इथं जाते आणि लगेच परत बसती. ह्याला फिरणं नसते म्हण जरा.
तू घरातल्या घरात नाही, जरा बाहेर जायचं ग, बाहेर पण असं फिरलं ना संध्याकाळचं हे
हां, जरा आरूला बिरूला घेऊन जात जा की बाहेर. ती पण पुरगी घरात बसून पाक कोंडून ठेवली तिला, जरा कोंडाडीत ठेवली, जरा तिला खेळू देत नाही.
सकाळी जमत नाही ना तुला, पाच वाजता इकडं तिकडं तिथं त्या टाकी बसणं घरापर्यंत, टाकी बसणं घरापर्यंत एक पाच सहा चक्र हाणल्या तरी तुझ्या फायद्याचे.
नुसतं असं ती घर कोंबडी होऊन घरातच बसती तू.
अहो फिरते मी घरातल्या घरात, माझं लय फिरणं
तर तू घरातनं बाहेरच जात नाही
मग
होतं.
तर
फिरल्यावर पाय कसं काय सुचतात तुझे?
मला काय माहिती.
फिरल्यावर ना पाहिजे सुज राहतच नाही. तू कुणाला पण विचार,
हात पण सुजतात अहो.
हात पण सुचतात, तू काम करत नाही.
परत तोंड, परत तोंड पण सुजतो पूर्ण. त्या दिवशी पूर्ण असं तोंड सुजलं होतं.
पण आता नाही की, आता जरा
ते कसं होतंय, तोंड कशाने सुचतंय तुला सांगू का?
हा.
आपल्याला ज्यावेळेस अशक्तपणा येतो, आपल्या अंगात काहीतरी कमी असतं, आपल्या अंगात रक्त म्हणा कमी किंवा कुठली पण गोष्ट आपल्या अंगात शरीरात जी कमी असते ना, त्यामुळं हातावर सूज येणं, पायावर सूज येणं, तोंडावर सूज येणं हे असतेच.
कारण की तोंड त्या दिवशी लय सुजलं होतं.
मग अंगात रक्त नसल्यावर पण सुचतं, असं पण असतंय ना. आपल्या खाण्यात फरक पडला तरी सूज वाटते, जे आपल्याला अन्न पचत नाही त्यानं पण तसं होतं.
डॉक्टरांनी अजून ती रिपोर्टची टेस्ट करायला लावली, ती रिपोर्टची टेस्ट करायची आपल्याला.
करायच्यात की मग.
आणि कसं आहे, तू खात नाही, येळेच्या वेळेला खात नाही, खाण्यावर पण तुझं लक्ष नाही.
सी बी सी टी करायचं.
तुला दहा वेळा सांगितलंय सकाळ सकाळ,
खाऊच वाटत नाही हो मला, कसलंच खाऊ वाटत नाही.
मग हे नाही खाऊ वाटून मग पुन्हा तुला त्रास होणार आहे, आम्हाला त्रास होणार नाही, तुला सहन करावं लागणार आहे.
नाही खाल.
त्याच्याऐवजी आता काळजी घेतो, अजून पण टाइम आहे, अजून नववा महिना संपायला टाइम आहे, तोपर्यंत सकाळ सकाळ राहिलं एवढा एवढा गुळ घ्यायचा, एवढे शेंगदाणे घ्यायचे, तेवढे पडदिसा खाऊन मोकळं व्हायचं.
राहिलं गुळ शेंगदाणे, लाडू शेंगदाण्याचं खाल्लं तरी चालते, पण ती खा तू तुझ्या तुझ्या.
काल परत ते डिंकाचे लाडू आणली ती ती पण अं, खाल्ली नाहीत.
हा
लय गोड आहेत अहो ती.
मग काय कडू आणायचे का लाडू?
मग र वाढणार कसं रक्त, कसं अंग तुझ्या वाढणार तुझ्या अंगात? तू फळं आणलेली फळं बी खात नाही.
खायचं असते जरा तो जरा.
मला बसता पण येईना बघा.
मग ते आता पाय सुजल्यामुळे तुला बसता ये नाही, पण तरी
कंबर दुखती बसलं पण.
कंबर दुखते, पण असं फिरल्यावर ना सारखं एका जागेला बसल्यावर बी कंबर पाय दुखत्यातच. तू हालचालच करत नाही तर काय.
होतोय मला त्रास आता मी काय करू? मला फिरलं ना माझ्या पाय लय म्हणजे असं जड होतं म्हणून मी फिरत नाही, हा प्रॉब्लेम आहे माझा.
फिरायचं घरी तू तसंच कारण चालून नाही जमत. जरा
गरोदरी पण फिरावंच लागतं प्रत्येक बाईला. असं तू तुला वाटत असेल तुला आम्ही असं म्हणजे ह्याच्यामुळं म्हणतो, तुझ्या ह्याच्यासाठी म्हणतो आम्ही, तुला आमचं काम कर म्हणत नाही, कामाचा काही विषय नाही, फक्त तुझं शरीर तुझं.
जरा फिरलं फिरलं ना कसं चांगलंच असते, शरीरासाठी चांगलं आहे.
सकाळपर्यंत जमत नाही म्हणते ना तू, सकाळ सकाळ तू पाच वाजता फिरत जा. पाच वाज पाच वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत फिर.
असं पण ती टी व्ही बघत बसण्यापेक्षा इकडून तिकडून दोन तीन चकरा मारलं तर होतंय जरा.
अहो टी व्ही बघण्यापेक्षा तुम्ही म्हणताय पण टी व्ही बघते ना तेव्हा जरा जरा मला फ्रेश तर वाटतं माहिती का?
टी व्ही बघितल्यावर फ्रेश होतं पण चालल्यावर फ्रेश वाटत नाही.
मग ते बसून एका जागेला बसून मग ते मुंग्या येते आणि पाय जड होत्यात.
जरा लक्ष दे.
आता पण ओके झालं.
आणि टेन्शन सारखं घेत जाऊ नको. सारखं कुठल्या पण कोणती गोष्टी टेन्शन घेतलं ना तर परत डिलिव्हरीत प्रॉब्लेम होतो, बीपीचा त्रास ती वाढल. उगा येण्यासारखं करू नको.
हा हो टेन्शन घेण्यासारखंच होतंय.
मेन बीपीच असतंय, बीपी सुद्धा अवलंबून असतंय.
सुज सुजलं असतं ना तरी मला काय नाही, पण असं टोचल्यासारखं होतंय हो मला.
होत असते रे तो.
असं टोचतंय पूर्ण असं.
ही टोचण्याची काय भानगड ही नवीन हिच्या शरीरात चालू झाली. असं को कोणालाच असं टोचल्यावर होत नाही.
असं वाटतंय मला काय माहितीये का, सुया कोणतरी टोचते असलं बेकार वाटतं माहितीये का? पायाला, अंगठ्याला त्याला असं वाटतंय कोण सुया टोचतंय.
कसं काय गं आई कसं?
हिला काय करू आपण कुठल्या तर देवरशाकडनं. आता साधा सोपा उपाय, हिला दवाखान्यास काय फरक पडत नाही बघ. हे कसं आहे पाय हे जे समजा हे बघ की काळं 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 समजा पडलं.
हे हो का, ही पोळलं होतं ना, ही मला पोळलं होतं ना, ही सुद्धा मला जाणवलं नव्हतं. हे पोळलं होतं तरी. हो का इथं,
हे आपण हिला कुठं तर दाखवूया नेऊन.
हो का कसलं
पाय दाखव जरा तू एक मिनिट.
अरे एक समजा बघ कसे पाय हो कसे झाले ते.
जरा पोळल्यावर माणसाला लगेच कळतं का नाही?
हं.
हा मला इतकं पोळलं तरी मला काहीच जाणवलं नाही. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हटलं
बघू आपण जाऊ आई.
नाही कुठला तर देवऋषी बघूया हिला कुणी काय केलंय का काय झालंय.
दुसऱ्या दिव दुसऱ्या दिवशीच म्हटलं मी की अं, ही फोड कसला आलाय बघाय बघू द्या म्हटलं, बघते तर एवढा मोठा असा फोड आला होता.
सारखं हिच्याच मागं आहे बरं का सारखं. हे कसं आहे, डिलिव्हरी व्हायच्या अगोदरच आपल्याला बघावं लागणार आहे. ही सारखं म्हणते ना टोचतंय टोचतंय, तर हिला परत कसं सव्वा महिना काय बघता येत नाही पुन्हा.
आणि हातात पण इथं असं होतं, इकडं पण, इथं पण टोचल्यासारखं होतं.
हाताला
आणि कधी कधी तर आहे ना असं डोळ्यात पण मला टोचल्यासारखं होतं, डोळ्यात सुद्धा.
बघू आपण बघू. तो आता टेन्शन घेऊन उद्या गोष्टीचं झोप वाटलंच तर.
आता काय होतंय काय होतंय असं म्हणूच नको, मला काही झालंच नाही म्हणायचं आणि बिनधास्त राहायचं.
हे जाऊ दे, जाऊ जाऊ दे, झोप तू पण जाऊ दे. हे झोप रे तू आता येड्यासारखं करून नको. जेवण बिवण केलं ना, हे असलं काय मनात विचार पण आणू काय नसते दिवशी.
हम्म.
झोप, काय नाही विषय.
बघूया आपण.
हं.